जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. यानुसार जेव्हा ते खलांचं, ज्या खलपात्रांचं, जे खलनायक आहेत, जे दुष्ट दुर्जन आहेत, दुष्कृत आहेत, त्यांचं ते निर्दलन करायला जेव्हा जातात तेव्हा मात्र आमच्यातलेच लोक पुढे येऊन काही प्रश्न विचारतात की पोलिसांची ही जागती, पोलिसांचा हा अन्याय आम्ही कधीपर्यंत सहन करावा. दंगलीमध्ये मारल्या जाणारा प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या जातीचा असणार आहे. मग त्याच्या जातीच्या लोकांनी पुढे यायचं आणि ह्याच जातीचा कसा का मारला गेला, त्या जातीचा का मारला गेला आणि हा प्रश्न विचारायचा. पहिली गोष्ट म्हणजे दंगलखोर दंगल करतात का हा मोठा प्रश्न आहे. सामान्य लोकांना वेठीस का धरतात? किती चुकीची तुलना आहे बघा ना, की नागपूरमध्ये कमरेला बंदूक असलेल्या, रिव्हॉल्वर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला केला जातो आणि तो पोलीस अधिकारी त्याच्या हल्ल्यामध्ये जखमी होतो. तेव्हा सरकारला वेठीस धरताना, पोलीस प्रशासनाला वेठीस धरताना आमच्यातलाच एक जण उठून उभा राहतो आणि प्रश्न विचारतो, आमच्यातलाच म्हणजे हिंदुत्ववादीच प्रश्न विचारतो की तुम्ही त्या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली, त्याला मारहाणीत त्याचा मृत्यू झाला आणि तुमचे इथे तुम्ही का काही केलं नाही, इथे तुम्ही का कारवाई केली नाही? म्हणजे हे करत असताना कुठेतरी तो परभणीच्या दंगलींचं समर्थन करतोय. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की दंगलीमध्ये मृत्यू झाला हे दुर्दैवी आहे, वाईट आहे. त्यांच्या मृतात्मा शांती मिळो आणि त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. पण सोबतच आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की परभणीमध्ये ज्या व्यक्तीमुळे दंगल झाली त्या व्यक्तीला मरेस्तोवर मारलं, ज्याने संविधानाच्या प्रतिवर दगडफेक केली, प्रतिकृतीवर मरेस्तोवर मारल्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं, पोलीस त्याला घेऊन गेले. आणि हे झाल्यानंतरही दंगल का झाली? कोणी ती दंगल पेटवली? का व्यापाऱ्यांचं नुकसान करण्यात आलं? का सामान्य लोकांचं नुकसान करण्यात आलं? का सामान्य लोकांच्या गाड्या फोडण्यात आल्या? का देशपांडेची गाडी बघून फोडण्यात आली? का कुठली मुलगी वरून ओरडती आहे की रे माझ्या बाबाची गाडी फोडू नका, अरे त्याचे किस्ता भरायच्यात आल्या? का कुठल्या व्यापाऱ्याचे 6 लाखाचे PVC pipe जाळून टाकले? याला कोणीतरी जबाबदार आहे ना, याला कोणीतरी उत्तरदायी आहे ना. आणि ते करत असताना, ते कंट्रोल करत असताना पोलिसांच्या हातून कोणी मारले गेल्यानंतर पोलिसांचं मॉरल डाऊन करणारे आपल्यासारखे लोक. आपण हा प्रश्न विचारावा का की अधिकाऱ्याच्या कमरेला बंदूक असताना अधिकाऱ्याने कडक कारवाई का केली नाही? कारण की कारवाई केल्यानंतर त्याच्या जातीतले लोक सुद्धा प्रश्न विचारतील ना की हमारे ही लोक कैसे, हमारी कौम कैसी दिखती तुमको? हा प्रश्न ती लोक सुद्धा विचारतील ना. दंगलींना कशा पद्धतीनं कंट्रोल करायचं हे सामान्य लोकांनी सांगायचं का आता? आणि जर का तुम्हाला कोणाला काही इजा झाली नाही पाहिजे अशा पद्धतीनं दंगली कंट्रोल करायची आहेत तर मग ह्याच्यासाठी तर तुम्हाला कुठला तरी दैवी चमत्कारच तुम्हाला हे करावं लागेल. या भौतिक जगामध्ये तुम्हाला दंगल कंट्रोल करताना 4 लोक इकडे जखमी होतील, 4 लोक तिकडे जखमी होतील आणि हा प्रकृतीचा नियम आहे हे तुम्हाला समजून चाललं पाहिजे. बीडचा बिहार झालाय, बीडचा बिहार झालाय, आपल्या देशामध्ये क्राईम वाढलंय, क्राईम वाढलंय, महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलंय हे म्हणत असताना आपण हा विचार करतो का की 2013 मध्ये आठवले गँगच्या म्होरक्याचं जेव्हा एन्काउंटर झालं होतं, जे पोलिसांनी केलं होतं, तेच आठवले गँग, ज्या आठवले गँगने काही दिवसांपूर्वी बीडमध्ये गोळीबार केला, त्या आठवले गँगच्या म्होरक्याचं एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि त्यांना चौकशीला सामोरं जावं लागलं. का असं होतं?
जर का पोलिसांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करणारी लोक आमच्या समाजात असतील आणि कुठला गुन्हेगार कुठल्या जातीचा आहे आणि त्याची जात बघून जर का पोलिसांवर आपण दोषारोपण करत असू आणि जर का त्यांनाच आपण आरोपीच्या कठड्यामध्ये उभं करत असू तर ते कशा पद्धतीनं आपलं संरक्षण करतील, ते कशा पद्धतीनं बुलडोजर फिरवतील, ते कशा पद्धतीनं हात उचलतील. पोलिसांना सुद्धा झळ बसलेली आहे रजा अकादमीच्या आंदोलनाच्या वेळेस. जगताप गांगुर्डे नावाचे पोलीस जिवंत जाळले होते भिवंडीच्या दंगलीमध्ये. आपल्याला या गोष्टीची कल्पना असली पाहिजे. कोणी जाळले हे काही वेगळं सांगायला नको. त्या लोकांना हे सुद्धा परेशान आहेत, ह्यांना सुद्धा दुखतंय, यांना सुद्धा त्रास आहे त्याचा. पण ह्या प्रशासनाने कडक कारवाई करावी, कठोर कारवाई करावी. याच्यासाठी त्या प्रशासनाच्या पाठीमागे मान्य आहे पोलिसांमध्ये हजार चुका आहेत, करप्शन आहे, चांगल्या लोकांना ते त्रास देतात, बऱ्याचशा गोष्टींवर मी सुद्धा भाष्य केलेलं आहे. पण अशा वेळी जेव्हा आपल्या संरक्षणाची पाळी येते तेव्हा थोडं 19-20 आपण खपून घेतलं पाहिजे. आपण हे मान्य केलं पाहिजे की सुक्यासोबत ओलं सुद्धा जळणार आहे, कुठे ना कुठे कोणाला तरी काही ना काही त्रास होणारच आहे. पण त्याच्यासाठी बहुसंख्य लोक जर का प्रोटेक्टेड राहत असतील, सुरक्षित राहत असतील तर तो त्रास आपण सहन केला पाहिजे. प्रत्येक वेळी पोलीस प्रशासनाच्या कार्यकर्तृत्वावर तुम्ही प्रश्नचिन्ह उभे करू शकत नाही. दंगलखोरांमध्ये कोणी मारला गेला किंवा कोणी चला ठीक आहे निष्पाप मारला गेला दंगलीच्या वेळेस, तो त्याच्यामध्ये आला, पण त्या एका जीवाला वाचवण्यासाठी त्या एकाला मारहाण व्हायला नको होती, याच्यासाठी पोलिसांनी दंगलच कंट्रोल करायला नको का? सामान्य लोकांना त्यांनी सुरक्षा द्यायलाच नको का? त्या दंगलखोरांकडून वसुली झाली पाहिजे, त्या दंगलखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. पण आमचे मुख्यमंत्री तिथे कोम्बिंग ऑपरेशन थांबवतात परभणीमध्ये, हे चुकीचं आहे, हे दुर्दैवी आहे. कुठल्याच तरी समाजाच्या याला घाबरून आपण कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं म्हणजे याचा अर्थ तुम्ही काय करताय, पोलिसांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करताय. पोलिसांवर हात उचलला गेला, जिल्हाधिकाऱ्यांवर सुद्धा हात उचलला गेला, तहसीलदारावर हात उचलला गेलाय, पोलीस अधिकाऱ्यांवर हात उचलला गेलाय आणि आपण कोम्बिंग ऑपरेशन केलं नाही परभणीत. खूप चुकीचा संदेश जातोय समाजामध्ये की दंगलखोर जर का कुठल्या जातीचे असतील हे बघून जर का तुम्ही कारवाई करत असाल तर मग हा चुकीचा संदेश जर का आपण समाजामध्ये देत असू तर पोलिसांचं मनोधैर्याचं खच्चीकरण होणारच आहे. त्यातही स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे जर का सोमनाथ सूर्यवंशी कसा काय मारला गेला, आधीच कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा केलं नाही, तिथे पोलिसांनी सुद्धा मार खाल्लाय, त्यांच्या हातून एक जण मारला गेला, त्याच्यासाठी सुद्धा पोलीस सस्पेंड झालेले आहेत, तिथे पोलिसांवरच कारवाई झालेली आहे आणि तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारतायत आणि ते काय नागपूरच्या दंगलीमध्ये तुम्हाला सहकार्य करतील, कसं काय तुम्हाला वाचवतील? हा विचार साध्या डोक्याने आपण करणं गरजेचं आहे. दंगलखोर हा दंगलखोर असो, तो मनसेचा असो, शिवसेनेचा असो, हिंदुत्ववादी असो, कोणीही असो, सगळ्या दंगलखोरांसाठी एकसारखी कारवाई असली पाहिजे. मुळात हिंदूंना रस्त्यावर उतरण्याचं आज कामच पडू नये, याच्यासाठी Government आहे, Government मध्ये पोलीस आहेत, पोलीस आमच्यासाठी आहेत, आमच्या संरक्षणासाठी आहेत. आम्ही निवडून दिलंय म्हणून ते आमची सेवा करू शकतात, आमच्या टॅक्सवर त्यांचे पगार चालतात, आमची सुरक्षा करणं त्यांचं काम आहे आणि हा आत्मविश्वास आपण त्यांच्यामध्ये निर्माण केला पाहिजे. कमरेला बंदूक असलेल्या अधिकाऱ्यावर हातच उचलल्या जाता कामा नये दंगलीमध्ये, त्याने तात्काळ गोळी घालावी, जाग्यावर मारून टाकावं, बुलडोजर चालवावी, दंगलखोरांकडून सगळ्या पैशांची वसुली करण्यात यावी, सगळ्या नुकसानाची भरपाई करण्यात यावी. या पद्धतीचा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये चालला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. असे प्रश्न विचारून आणि पोलिसांच्या मनोधैर्याचं खच्चीकरण करून चालणार नाही, ही गोष्ट सामान्य लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तो हिंदुत्ववादी असो की कुठलाही वादी असो.
यासाठी पोलिसांच्या कठोरातल्या कठोर दंगलखोरांविरुद्धच्या कारवाईंना समर्थन असू द्या, त्याचा विरोध करू नका. आज तो गेलाय, उद्या तुमच्या घरातलं कोणीतरी जाईल. उगाच कुठल्या विचारसरणीच्या नादी लागून, कुठल्याही मताच्या नादी लागून तुम्ही हे रजा अकादमीसारखे आणि नागपूरच्या सारखे किंवा परभणीच्या सारखे दंगली यांचं समर्थन तुम्ही करू शकत नाही. आणि दंगलींचं समर्थन करणारा कधीही तो भारतीय असू शकत नाही, तो राष्ट्रद्रोहीच आहे, राष्ट्रघातकीच आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.